नमस्कार, नॉलेज बास्केट इंडियामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. बऱ्याच जणी कमेंटमध्ये लिहितात की मॅम, मला प्रेग्नन्सी राहिलेली नाही आहे तरीसुद्धा मला पाळी नाही आलेली, पाळी येऊन 2 महिने झाले अजून पाळी आली नाही, प्रेग्नन्सी राहिली नाही आहे. तर मग म्हटलं आज आता हाच प्रश्न घ्यायचा आणि बऱ्याच मैत्रिणींच्या मनात जे डाऊट्स आहेत याबद्दल ते आपण सॉल्व्ह केले पाहिजे. म्हणजे किती दिवस आपण डॉक्टरकडे नाही गेलं तर चालू शकतं, पाळी लेट झाली आहे तर किती दिवस आपण या पाळीची वाट बघू शकतो, हे सगळं आपण सायंटिफिकली आज बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. या व्हिडिओमार्फत चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. पाळी चुकली की बऱ्याच जणींच्या काळजाचा ठोका देखील चुकतो की अरे बापरे, प्रेग्नन्सी तर राहिली नसेल चुकून, असा विचार मनात यायला लागतो. आणि मग त्यानंतर आपण प्रेग्नन्सी टेस्ट करतो आणि प्रेग्नन्सी टेस्ट निगेटिव्ह आली तरी देखील चिंता वाढत जाते की पाळी का बरं नसेल आली, काय झालं असेल, कुठला प्रॉब्लेम असेल. मग अशा वेळी किती दिवस लेट आपल्याला चालू शकतं आणि किती दिवसांनी आपण डॉक्टरांना भेटायला जायची गरज आहे ते बघूया. मैत्रिणींनो, त्यापूर्वी मासिक पाळी म्हणजे नक्की काय आणि मासिक पाळीच्या चक्रामध्ये कुठकुठले फेजेस असतात हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. जसं आपण वयात येतो तसं आपल्या शरीरामध्ये काही हॉर्मोन्स स्त्रवली जातात, काही संप्रेरकं आपल्या रक्तामध्ये स्त्रवली जातात. फिमेल्समध्ये हे फिमेल सेक्स हॉर्मोन म्हणून ओळखले जातात, तर मुलांमध्ये मेलमध्ये हे मेल सेक्स हॉर्मोन्स म्हणून ओळखले जातात. ज्या वेळेला आपल्या शरीरात म्हणजे स्त्री शरीरात 2 फिमेल सेक्स हॉर्मोन्स स्त्रवायला सुरुवात होते, म्हणजे पहिला आहे इस्ट्रोजन आणि दुसरा आहे प्रोजेस्ट्रॉन. ज्या वेळेला ही स्त्रवली जातात त्यावेळेला आपल्या योनिमार्गातून रक्तस्राव होतो आणि याच रक्तस्रावाला आपण पाळी असं म्हणतो. आणि मैत्रिणींनो, पूर्ण मासिक पाळीच्या चक्रामध्ये म्हणजे जर तुमची पाळी 1 तारखेला आली आणि पुढची पाळी 28 तारखेला आली तर या 1 ते 28 या दिवसात वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या दिवशी ही जी हॉर्मोन्स आहे त्याची जी पातळी असते ही कमी अधिक किंवा वेगवेगळी असू शकते, असतेच. मग पाळीचे हे 4 फेजेस कुठले आहेत? पहिला फेज आहे मेन्स्ट्रुअल फेज, दुसरा आहे फॉलिक्युलर फेज, तिसरा आहे ओव्ह्युलेटरी किंवा ओव्ह्युलेशन फेज आणि चौथा फेज आहे ल्युटियल फेज. पहिली जी फेज आहे ज्याला मेन्स्ट्रुअल फेज म्हणतात ही तुमची पाळी चालू झाल्यापासून, रक्तस्राव चालू झाल्यापासून 5व्या दिवसापर्यंत म्हणजे 1 ते 5 दिवस इतकी असते. दुसरी फेज फॉलिक्युलर फेज म्हणजे फॉलिकल्स अंडी बनायला लागतात, मॅच्युअर व्हायला लागतात, ही साधारण 6व्या दिवशीपासून 14व्या दिवसापर्यंत टिकते.
त्यानंतर ओव्ह्युलेशन होतं, हे साधारण 14 ते 19व्या दिवसापर्यंत असतं आणि त्यानंतर ल्युटियल फेजला स्टार्ट होते, शेवटच्या फेजला स्टार्ट होते, जी फेज असते साधारण 19व्या दिवसापासून 28व्या दिवसापर्यंत. मैत्रिणींनो, आता आपण हे समजूया पाळीचं किती दिवसांचं चक्र नॉर्मल आहे आणि मासिक पाळीचं चक्र जे मी तुम्हाला सांगितलं ते म्हणजे काय. जसं की तुमची पाळी 1ला आली तर 28ला नेक्स्ट पाळी आली आणि 28 नंतर पुन्हा 28 दिवसांनी तारीख बदलेल. तर हे जे तुमचं पाळी आल्यापासून पुढची पाळी येण्यापर्यंत जे जे सायकल आहे त्याला मासिक चक्र असं म्हणतात. आता बघूया की किती दिवसांचं मासिक चक्र नॉर्मल आहे. काही महिलांना 28 दिवसांनी, दर 28 दिवसांनी पाळी येते. ही पाळी अतिशय नॉर्मल आहे. परंतु काही महिलांना अगदी 25 दिवसात तर काही महिलांना 32-35 दिवसांनी पाळी येते आणि ही रेग्युलरली तशीच असते, म्हणजे प्रत्येक 32 दिवसांनी पाळी येते. तर अगदी 21 दिवसात तुम्हाला परत पाळी येत असेल किंवा 35 दिवसात, म्हणजे 21 ते 35 दिवसांचं जे चक्र आहे ते नॉर्मल आहे असं तुम्ही समजू शकता. आता तुमची पाळी अगदी रेग्युलर येते, प्रेग्नन्सीसाठी तुम्ही ट्राय करत नाही आहात, प्रेग्नन्सी टेस्ट देखील निगेटिव्ह आलेली आहे, तर किती दिवस आपण वेट अँड वॉच करू शकतो? तर अशा वेळेला पाळी चुकल्याच्या 4 ते 5 दिवस पुढे तुम्ही वेट करू शकता. त्यानंतर पुन्हा एकदा प्रेग्नन्सी टेस्ट रिपीट करू शकता आणि त्यातही ती निगेटिव्ह आली तर एक आठवडाभर वेट करून, म्हणजे पाळी चुकल्यापासून पुढे 7 दिवस तुम्हाला वेट करणं हे योग्य आहे. बऱ्याचदा आपल्या प्रकृतीमध्ये कुठलाही दोष नसतो, कुठलाही आजार आपल्याला नसतो, तरीसुद्धा आपल्याला पाळी लेट येऊ शकते आणि आठवडाभर पाळी लेट येणं हे कधीकधी नॉर्मल असू शकतं आणि म्हणूनच मॅक्सिमम आठवडाभर तुम्ही वेट करू शकता. आता साहजिक आहे तुमच्या मनात प्रश्न येणं की मग अशी पाळी लेट होणं याचं कारण काय असू शकतं? कदाचित तुम्हाला काही मानसिक तणाव आलेला असू शकतो, कुठल्याही कारणासाठी फिजिकल स्ट्रेस झालेला असू शकतो, खूप काम तुम्ही त्या महिन्यात केलं असेल, कधीकधी त्या महिन्यात तुम्ही तुमच्या आहाराकडे व्यवस्थित लक्ष दिलं नसेल किंवा वेट लॉससाठी तुम्ही काही बदल तुमच्या लाईफस्टाईलमध्ये आहारात केले असतील, अगदी तुम्ही व्यायाम सुरू केला आहे, पहिल्यांदा तुम्ही व्यायाम सुरू केला असेल किंवा कुठला ट्रॉमा तुम्हाला बसला असेल, घरात काही झालं असेल, काही घडलं असेल आणि त्याचा स्ट्रेस, भयंकर स्ट्रेस तुम्हाला आला असेल तरी देखील असं होऊ शकतं. काही वेळेला तुम्ही काही ताण घेतला असेल किंवा काही काम असेल, रात्री जागरणं करून कामं केली असतील, एक्झाम जवळ आलेली असेल तरी देखील तुमच्या हॉर्मोन्समध्ये बदल होतात आणि या हॉर्मोन्सच्या बदलामुळे तुमच्या पाळीवर त्याचा इफेक्ट दिसून येतो. जनरली पाळीच्या पहिल्या 2 फेजेसमध्ये म्हणजे मेन्स्ट्रुअल फेज आणि फॉलिक्युलर फेजमध्ये इस्ट्रोजन नावाचं हॉर्मोन रक्तामध्ये जास्त स्त्रवलं जातं आणि शेवटच्या दोन फेजेसमध्ये म्हणजे ओव्ह्युलेशन आणि ल्युटियल फेजमध्ये प्रोजेस्ट्रॉन नावाचं हॉर्मोन जास्त असतं, त्याचं प्रमाण जास्त असतं. ज्या वेळेला या प्रमाणामध्ये काही कमी जास्त होतं, काही डिस्टर्बन्स येतात, त्यावेळेला इतर कारणांमुळे जसं की लाईफस्टाईल फॅक्टर, वजन तुम्ही कमी जास्त केलं असेल तर तो फॅक्टर, कुठलाही अतिताण आणि जागरणं, या सगळ्या गोष्टीचा इफेक्ट तुमच्या संप्रेरकांच्या स्रवण्यावर म्हणजे हॉर्मोनल बॅलन्सवर होतो आणि परिणामी आपली पाळी पुढे मागे होऊ शकते. मैत्रिणींनो, हे लक्षात घ्या, एक आठवडाभर पाळीचं लेट होणं हे नॉर्मल आहे, परंतु आठवड्यापेक्षा जास्त सतत तुम्हाला नेहमीच पाळी लेट येते, एक महिन्याने, 2 महिन्याने, आणि हे तुमचं रिपीटेडली होत असेल तर तुम्हाला गायनेकॉलॉजिस्टना भेट देणं गरजेचं आहे. आणि आपल्याला दुसरा काही आरोग्यविषयक प्रॉब्लेम तर नाही, कुठली दुसरी समस्या तर नाही, हे देखील पडताळून पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. 7-8 दिवसांपर्यंत एखाद्या वेळेला पाळी लेट होणं हे नॉर्मल आहे, संप्रेरकांच्या इम्बॅलन्समुळे हे होऊ शकतं, परंतु हे रेग्युलरली होत असेल आणि दिवस पुढे मागे सतत होत असतील तर एकदा गायनेकॉलॉजिस्टना अवश्य जाऊन भेटा. पाळी लेट होण्याची कारणं काय काय असू शकतात हे आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत stay healthy, stay happy. Video आवडला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. Thank you.